सांगली सिव्हिल हॉस्पिटल आवारामध्ये 110 खाटांच्या नवीन जिल्हा हॉस्पिटल कामाचे भूमिपूजन आज संपन्न झाले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज 110 खाटांच्या नव्या हॉस्पिटल कामाची पायाभरणी करण्यात आली. सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठपुराव्यामुळे सांगलीला 110 खाटांचं नवीन रुग्णालय मंजूर करण्यात आले. सिव्हिल सर्जन कार्यालयाच्या बाजूस हे 110 खाटांचे नवे जिल्हा हॉस्पिटल बांधले जाणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमास माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, वीज महामंडळाच्या संचालिका नीताताई केळकर, भाजपा नेत्या स्वातीताई Shinde, civil surgeon doctor Vikramsinh Kadam, Sangeeta Khot, Subbarao Madrasi, Urmila Belwalkar, Bhajap महिला जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, कल्पना कोळेकर, सूरज पवार, सुजित काटे, सुजित राऊत, रोहित जगदाळे, अमित गडदे, धनेश कातगडे, बंडू सरगर, शैलेश पवार यांच्यासह अधिक मान्यवर उपस्थित होते.
दोन रुग्णालयाचे आपण इथे उद्घाटन केलं. त्या दोन्ही रुग्णालयासाठी जे जिल्हा रुग्णालय केलं आपण 100 खाटचं, त्यासाठी 46 कोटी आपण दिले आणि माता संगोपनासाठी आपण 36 कोटी, असे 82 कोटी उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संजय काका पाटील आपले खासदार, आमचे सहकारी विधानसभेचे आमदार सुधादा गाडगीळ, माजी आमदार दिनकरदादा पाटील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, MS संचालिका MSGP संचालिका नीताताई केळकर, भाजप प्रदेश सरचिटणीस सीताताई शिंदे, माजी महापौर संगीता खोत, भाजप शहराध्यक्ष महिला मोर्चा गीतांजली पाटील, माजी नगरसेवक नगरसेविका, भाजप पदाधिकारी, सिव्हिल सर्जन विक्रमसिंह कदम, धनंजय कुलकर्णी, कार्यकारी अभियंता मिरजकर, व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रम जमलेले सर्व मेडिकलचे स्टाफ आणि सर्व कार्यकर्ते भगिनी आणि मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, महिला दिनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मला वाटतं बरेच पैसे दिले गेला आहे, त्यामुळे महिलांचा पायगुण चांगला आहे असं म्हणायला लागेल. कारण आता हे आम्ही जवळजवळ 82 कोटीचं उद्घाटन केली. आज आम्ही सांगलीमध्ये बस डेपोचं उद्घाटन केलं, त्यालाही पैसे आपण मला वाटतं 19 कोटी काहीतरी आपण त्याला दिले, तिथेही 38 कोटी तिथं मंजूर आहेत, तेही उद्घाटन केलं आपण. तर ह्या दृष्टिकोनातून हे काम करत असताना आणि हा जिल्हा सगळ्या कर्नाटक असू द्या, रत्नागिरी असू द्या, स्वतः आपला ग्रामीण जिल्हा असू द्या, सगळ्या असू द्या, त्यासाठी एक मोठा आधार आहे. आणि हा आधार दिला तर इथं सुखसोयी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून निश्चितच दादाने प्रयत्न केला. आणि निश्चितच हे हॉस्पिटल तिथं उभा राहील. निश्चित एक वर्षभरात, 1.5 वर्षभरात सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतील असं मला वाटतं की जेणेकरून संगोपन सगळं होईल आणि इथं आरोग्य दृष्टिकोनातून ही आरोग्य पंढरी म्हणली जाते, तर तिला साजेसं असं हे हॉस्पिटल आता उभा राहत आहे. त्यामुळं निश्चितच हा जनतेला एक आधार मिळेल त्या दृष्टिकोनातून, कारण गरीबाला सिव्हिल हॉस्पिटल, बाकीचा पैसेवाल्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल असतात, पण ट्रीटमेंट सगळ्यासारखे असतात, पण पैसे कुठून देणार? त्या दृष्टिकोनातून तो सिव्हिलला येतो. पण सिव्हिल आल्यानंतर त्याला चांगली ट्रीटमेंट मिळायला पाहिजे, त्याची सेवा व्यवस्थित झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहोत, आपण सगळे प्रयत्नशील आहोत. त्या दृष्टिकोनातून आज इथं प्रयत्न होतोय. ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मला वाटतं महिला आणि शुश्रूषा बाळांचं हॉस्पिटल इकडे झालं आणि मिरजेला पण झालं, त्यामुळे 100 खर्च तिथेही दिला आपण, त्यामुळे तिथेही ते होते, इकडेही होते. आणि दुसरी गोष्ट आहे की परवाच आम्ही एक सांगायचं झालं तर ते सांगण्याचा वेळ आम्ही काय कॉम्पिटिशन करत नाही किंवा कंपॅरिझन करत नाही आहे, पण 100 खर्च नर्सिंग आपल्याला मिरज कॉलेजला आपल्याला तिथे मंजूर झालं, तर तेही 100 खर्च 100 सीट आपल्याला तिथेही मिळतील आपल्याला. तर त्या हिशोबाने तोही आमचा प्रयत्न चालला आहे. दुसरा एक प्रयत्न आमचा चालला आहे की मल्टीपर्पज हॉस्पिटल आपण मिरजेला घेतो, त्याचा प्रस्ताव जिल्हा मी पोस्टा केलेला आहे, डिपार्टमेंटही पोस्टा केलेला आहे. मी आता पवार मॅडमशी बोलल्यानंतर निश्चित म्हणले उद्या वर्किंग डे असेल, वर्किंग डेमध्ये निश्चित हा प्रस्ताव कसा करता येईल, काय करता येईल, कुठेपर्यंत केला आहे तर ते मिळेल. तर ते जर आपल्याला मल्टीपर्पज हॉस्पिटल मिळालं तर आपल्या इथल्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना, बंधू बहिणींना, सगळ्यांना किंवा रत्नागिरी असल्या कर्नाटक लोकांना एक मोठी सुविधा तिथं उपलब्ध होईल, त्याचाही आमचा प्रयत्न चाललेला आहे. ह्या दृष्टिकोनातून हॉस्पिटल सुसज्ज करणं, शिक्षण सुसज्ज करणं, पाण्याची व्यवस्था करणं, आरोग्य दृष्टीनं बाकीच्या ग्रामीण भागाच्या आरोग्याची सुखसोयी करणं. आता मगाशी सांगितलं की आम्हाला थोडा डीपीसीचा पैसा आपण जर मेडिकलला औषधाला दिला तर मला वाटतं मागल्या वेळी मी किती दिले पैसे, 10 कोटी औषधाला किती दिले, 12.5 कोटी मी हॉस्पिटलला औषध घ्यायला दिले, आणखी लागले आणखी, त्यामुळे ते अडचण नाही, पण औषध मिळायला पाहिजे. आणि औषध आल्यानंतर डॉक्टरांना गरीब परिस्थिती असते त्यांची, आणि तुम्ही चिठ्ठी लिहून देतो, मग ती बिचारा बाहेरून औषध आणतात, पण असं काय करता, मग आम्ही फोन केल्यानंतर मग ते झालं चुकलं, मग असं करायचं. पण काय औषध मलाही माहिती आहे, काय औषध आहेत की तुमच्या कक्षेत नाही आहेत, ते औषधं बाहेरून आणायला लागतातच. तर त्यासाठी आपणाला एक स्वखर्चासाठी फंड दिला जातो, त्या फंडातून ते औषधं खरेदी करावीत आणि त्या पेशंटला आपण सहकार्य करावं, एवढीच भूमिका आपण धरतो. पुढल्या वेळी आपण डिमांड करा, डीपीसीतून आणखी औषधासाठी पैसे दिले तर औषध जर उपलब्ध झाली तर चांगल्या सुखसोयी उपलब्ध होते. त्यासाठी माझ्याकडे 12.5 कोटी दिले, अजून वाढवून काय पाहिजे असेल तर तेही मी ह्या डीपीसीतून आपल्याला पैसे देऊ इच्छितो. म्हणून मी सांगतो त्या दोन्ही हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तशी मिरज, सांगली ही आपली वैद्यकीय नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. तसा सांगली मिरजेला एक मोठा इतिहास आहे. कीर्तन परंपरा मोठी आहे, पैलवानकीची परंपरा मोठी आहे. या सगळ्या क्षेत्रामध्ये जसं नाव आहे सांगलीचं, मिरजेचं, म्हणजे सांगली हा जिल्हा म्हणतोय मी, तशी परंपरा वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपली मोठी आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मिरजेच्या मिशन हॉस्पिटलमध्ये मुंबईच्या आधी आज 100 वर्षाहून अधिक काळ झाला असं सांगतात, पहिली ओपन हार्ट सर्जरी ते आपल्या मिरजेला झालेली आहे. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आणि या डॉक्टरांनी पुढे ती वाढवण्याचं, जतन करण्याचं काम निश्चितपणाने केलेलं पाहतो. पण प्रत्येक क्षेत्रामध्ये काही अपवाद आहेत, तसे अपवाद आपल्याला काही ठिकाणी आहेत आणि त्यामुळं या ग्रामीण परिसरातल्या गरीब माणसांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागायचं. तेव्हा या 100 बेडच्या माध्यमातून पुन्हा आरोग्य विभागाच्या माध्यमातून हे एक चांगलं या ठिकाणी नवीन हॉस्पिटल उभं राहत आहे 100 बेडचं. त्याला मनापासून शुभेच्छा देतो. रुग्णांची सेवा घडावी, रुग्णांना त्याचा दिलासा मिळावा आणि सामान्य माणसांना मोदी साहेबांनी खूप नव्या नव्या योजना आणलेल्या आहेत. त्या कार्डच्या माध्यमातून 5 लाख रुपयापर्यंत सगळं मोफत त्याला दिलं जाणार आहे. पण तरी सुद्धा सरकारच्या सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी ते घडावं यासाठी निश्चितपणाने या हॉस्पिटलचा उपयोग होईल. पुन्हा एकदा या आरोग्य सेवेच्या माध्यमातून उभारणाऱ्या आणि माता बाल संगोपन रुग्णालयाला मी या ठिकाणी भूमिपूजनाच्या निमित्तानं खूप लवकर काम व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळे आलात, तुम्हालाही मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
तो फंड 3 वर्ष पडून होता PWD, 6 कोटी रुपये पडून होते काका. आणि काही लोक त्याच्या आडकाठी घालत होते की तो होऊ नये म्हणून. तर त्यावेळेला तावडे साहेब त्यावेळेला आरोग्य मंत्री होते, मेडिकल एज्युकेशनचे, त्याच्या मागं लागून मी तो विषय पहिल्यांदा पूर्ण केला. तावडे साहेबांनी आपल्याला काका त्यावेळेला 12 कोटी रुपये दुरुस्तीसाठी दिले. आणि हा जो प्रस्ताव आहे ह्या हॉस्पिटलचा, तो मी जवळजवळ 17 पासून त्याची पाठपुरावा करून 19 पर्यंत शेवटच्या टप्प्याला आलेला होता. पण शेवटी आल्यानंतर इलेक्शन झाल्यावर पुढं अनेक वर्ष आपली वाया गेली. तरी सुद्धा त्यावेळेला राजेश टोपे साहेबांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून ही मी वर आणायचा प्रयत्न केला. आणि जेव्हा आपले CS Kunte साहेब जेव्हा CS झाले तेव्हा त्याला बुके द्यायला गेलो आणि त्यांना पत्रही दिलं होतं काका की असं असं एक प्रस्ताव आपला आणलेला आहे, हा लवकर व्हावा. त्यांनी 4 दिवसात होणाऱ्या हाय पॉवर कमिटीकडे हा ही टाकला आणि हे तो करून घेतला.
High power committee.
अशा तऱ्हेने गेले जवळजवळ 7 वर्षाचा हा प्रवास आहे या दवाखान्याचा आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आणि ह्या चांगल्या सांगलीमध्ये चांगली सुविधा निर्माण व्हावी हीच इच्छा आहे. फक्त काही वेळेला रुग्णाला जी बाहेरनं औषध आणायला लागतात त्याच्यावर काही तोडगा तुम्ही लवकरात लवकर काढला पाहिजे. आपण वेगळा त्यासाठी फंड देता आला तर आपण बघा. तर रोजची तक्रार आहे लोकांची आणि सर्वसामान्य लोकांसाठी खरे आहे, तर तो पण आपण एकदा प्रश्न सोडूया असं मला वाटतंय. मी जास्त वेळ न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.